राणी अहिल्याबाई वाचन मंदिर कापशी या संघाचा राज्य नाट्य स्पर्धेत फुलाला सुगंध मातीचा नाटकाचा सफाईदार प्रयोग. सेनापती कापशी गावातील राणी अहिल्याबाई वाचन मंदिर पुरस्कृत रंगशारदा ऋणानुबंध मंच या संघाने त्रेसष्टाव्या हौशी मराठी नाट्य स्पर्धेत अतिशय प्रबोधनपर शरद घाग लिखित फुलाला सुगंध मातीचा हे स्त्रीप्रधान कौटुंबिक नाटक अत्यंत निखळपणे सादर केलं. कागल तालुक्यातील ग्रामीण भागातून हा संघ गेली चार वर्ष राज्य नाट्य स्पर्धेत भाग घेत आहे. याआधी अखेरचा सवाल या नाटकासाठी उत्कृष्ट अभिनयाचं पारितोषिक देखील या संघाने पटकावलं आहे. मिलिंद चिकोडीकर यांनी या नाटकाचे दिग्दर्शन केले. अतिशय सुंदर आणि भावनिक क्षणाचे दृश्य या नाटकात पाहावयास मिळाले. आई नसलेल्या कुटुंबात बिघडत चाललेल्या मुलाची ही कथा आहे. त्या मुलाची होणारी भावनिक तडफड या कथेत पाहायला मिळते. मोठ्या भावाची पत्नी घरी आल्यानंतर आईसारखी माया देत आपल्या दिराला समजावून घेऊन त्याला सुधारण्याचा तसेच त्याला पाठबळ देत कुटुंब एकत्र ठेवण्याची व घरातील होणारे सदस्यांचे गैरसमज दूर करण्याचे काम वहिनी करते. सर्वच कलाकारांनी अतिशय सुंदर नाट्य अभिनय केला. यातील साहेब ही भूमिका स्वतः दिग्दर्शक मिलिंद चिकोडीकर यांनी अतिशय प्रभावीपणे पार पाडली. मुख्य स्त्री भूमिका वहिनी हे पात्र सायली कुलकर्णी यांनी सुंदर आणि पात्राला न्याय देण्याचे काम केले आहे. यातील प्रमुख भूमिकेत असणारा जयेश या पात्राभोवती फिरणारे नाटक आहे. यातील हे पात्र अवधूत आठवले यांनी साकारले आहे. अतिशय उत्कटपणे व प्रभावशाली भूमिका करत प्रेक्षकांच्यावर अभिनयाची छाप टाकण्यात ते यशस्वी झाले. यातील मोठा भाऊ उमेश ही भूमिका विजय मेस्त्री यांनी अतिशय संवेदनशील व पारदर्शी भूमिका साकारली. प्रथमतः राज्य नाट्य स्पर्धेत उतरलेली प्रेयसी सुमा हे पात्र प्रणाली साळवी हिने खट्याळ व भावूक भूमिका अतिशय सुंदर केली. गोविंदराव व भटजी या भूमिका अनुक्रमे धनाजी कांबळे व यशवंत बुवा यांनी नाटकाचा पोत सांभाळत अतिशय जबाबदारीने पार पाडल्या. संपूर्ण टीमचा मंचावरील वावर सहजरित्या होता. ग्रामीण भागातील या संघाने काही भावनिक दृश्यांनी रसिक प्रेक्षकांच्या डोळ्याच्या कडा आपोआपच पाणावल्या होत्या. अनेक दृश्य सर्वांना विचार करायला व आपल्या जीवनातील असल्याचा आभास प्रेक्षकांना जाणवत होता. एकंदरीत लेखकाच्या लिखाणाला अतिशय प्रभावीपणे सादर करून न्याय देत हा प्रयोग रसिक प्रेक्षकांच्या मनावर अभिनयाने वेगळीच छाप टाकून गेला. शाहू न्यूजसाठी कार्यकारी संपादिका निलोप्रभा धनाजी जाधव, कोल्हापूर.
नमस्कार सर. फुलाला सुगंध मातीचा या नाटकामध्ये तुम्ही साहेब म्हणून जी प्रमुख भूमिका सादर केली, तर त्याबद्दल तुमच्या काय भावना आहेत?
साहेब हा एक सुसंस्कारी सुशिक्षित कमिशनर आहे आणि त्याच्या वाट्याला दोन मुलं आहेत. त्यातला एक मुलगा हा बिघडलेला असतो, बिघडण्याच्या मार्गात असतो आणि एक मुलगा हा शिकलेला असतो.
मग दोघांच्या दुजाभाव होण्याची शक्यता असते आणि साहेब हा त्या बिघडलेल्या मुलाला प्रथम द्वेष करतो, कारण त्याच्या मनामध्ये तो जन्माला आल्यावर त्याची आई वारली हे दुःख त्याच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळं ते दुःख मुळं त्याच्यावर प्रेम थोडंसं तो कमी करतो. पण जेव्हा माझा एक आणखीन मुलगा आहे, तो इंजिनियर आहे, त्याची बायको येते, ती जेव्हा ती सुशिक्षित संस्कारी असते आणि ती या सगळ्या घराला बांधून ठेवते आणि इवन हा एवढा कडक असलेला साहेब सुद्धा तिच्या त्या वागण्यामुळे, संस्कारामुळे तो सुद्धा सगळ्यांच्यावर प्रेम करण्यास तो भाग पाडते आणि शेवटी मी दोन्ही मुलावर तितकंच प्रेम करतो जितकं आधी करत होतो.
अत्यंत ग्रामीण अशा सेनापती कापशी या गावातून येऊन कोल्हापूरमध्ये तुम्ही हे नाटक सादरीकरण करताय, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अतिशय कठीण अवस्था असते ग्रामीण भागामध्ये. आम्हाला कोणत्याही प्रकारची काम करण्यासाठी मुलांची कमतरता असते, जागा नसते, लाईट नसतो, हॉल नसते, म्हणजे सग सगळ्या गैरसोयीतून या स्पर्धेमध्ये घेण्याची माझी जी तळमळ आहे, कलेची जी आवड आहे, ती मी आणि माझा हिरो जयेश प्रचंड तळमळ या कलेविषयी असल्यामुळे हे करू शकलो.
एकतर जयेश हे पात्र असं आहे की घरातील छोटा मुलगा ज्याला आई नाही, आई नसल्यामुळं तो बाकीच्या ठिकाणी वाह्यात गेला, बऱ्याच त्याला अडचणी असायच्या किंवा त्याला घरातून त्रास व्हायचा. पण आई नसलेला मुलगा हा ज्यावेळी घरात ज्यावेळी त्याची वहिनी येते, वहिनी आल्यानंतर जो वहिनी जे आईचं प्रेम देते त्याच्यापासून तो थोडं थोडं सुधारायला लागतो. अशा प्रकारचे हे कॅरेक्टर आहे. मला करताना इतका आनंद होत होता की अतिशय सुंदर असे कॅरेक्टर, म्हणजे प्रत्येक घरात आई नसलेल्या मुलग्याला बऱ्याच अडचणी येत असतात हे त्याच्यावरूनच सिद्ध होतं. बऱ्याच घरात अशाच गोष्टी घडत असतात. अशा काही गोष्टीचं ताळमेळ करत हे नाटक शरद गाग लेखकांनी तयार केलं. अतिशय सुंदर अशी भूमिका, आणि भूमिका करताना मला इतकं म्हणजे आवडायचं की खरोखर मी ती भूमिका अक्षरशः जगत होतो, कारण बरेच दिवस प्रॅक्टिस करत होतो, ह्या सगळ्या गोष्टी आल्या. त्यातही असे अनेक काही भावुक क्षण होते की ते क्षण करताना अक्षरशः बऱ्याच गोष्टीच्या आठवणी येऊन त्यातून दुःख काय असते हा जयेश त्या गोष्टीतून सांगत होता.
अगदी ग्रामीण अशा सेनापती कापशी गावातून तुम्ही कोल्हापूर शहरासारख्या ठिकाणी येऊन हे नाटक करताय, तर तुम तुम्ही काय सांगाल? तुमच्या आर्थिक बाबी असतील किंवा इतर ज्या बाबी असतील त्याबद्दल काय सांगाल?
एक तर खेडेगावातून कोल्हापूरसारख्या ठिकाणी किंवा अनेक ठिकाणी काम करत असताना अनेक अडचणी असतात. मुळात एक अडचण म्हणजे बऱ्याच गोष्टी, पैशाची अडचण तर खूपच असते, त्यातून जागा मिळणे किंवा ह्या सगळ्या गोष्टी, पण त्यातूनही सगळे एकत्र येऊन एकत्र युनिटी करून आम्ही हा प्रयोग करण्याचं म्हणजे मानस ठेवून या ठिकाणी आम्ही कोल्हापूरसारख्या ठिकाणी गेली बरेच वर्ष आम्ही राज्यनाट्य स्पर्धा तसेच बरे अनेक प्रयोग आम्ही आणि अशी अजरामर कलाकृती, अजरामर नाटके आम्ही या याच्यातून या सगळ्या तांत्रिक अडचणीतून सुद्धा आम्ही करण्यात सक्षम असतो. त्याचबरोबर आता आमची जी संस्था आहे राणी अहिल्याबाई वाचन मंदिर, ही संस्था आम्हाला एक मोठं पाठबळ देत असते की कुठं तर कापशीसारख्या कलाकार नगरीत ही कला कुठं तर जागी राहावी यासाठी आम्हाला खरोखर त्या राणी अहिल्याबाई वाचन मंदिरचं पाठबळ असतं. त्यांच्या पाठबळाच्या जोरावर आम्ही या ठिकाणी राज्यनाट्य स्पर्धेत आम्ही गेली चार ते पाच वर्ष आहोत. तसेच बऱ्याच ठिकाणी आम्ही प्रयोगही केलेले आहेत. पण एक खंत वाटते की ग्रामीण भागातून इथं काम करताना खरंच भरपूर अडचणी आहेत, त्यातूनही आम्ही प्रयत्न करत असतो.
या नाटकामधील सुमा हे पात्र तुमच्यासाठी नवीन आहे आणि तुमचा हा पहिला प्रयत्न आहे, तर तुमच्या काय भावना आहेत?
ॲक्च्युली मला येताना इथे खूप भीती वाटली होती, पण आमचा जो ग्रुप आहे सगळा त्यांनी मला सांभाळून घेतलं. हा माझा पहिला स्टेज आहे. एवढे सगळे प्रेक्षक मी पहिल्यांदाच पाहिले आहेत. याच्या आधी रील वगैरे त्यामध्ये तिथेपर्यंतच असायचं. हा एवढे सगळे प्रेक्षक तर मी पहिल्यांदाच पाहिलेत. मी मी पूर्णपणे प्रयत्न केला आहे तसं.
मग हा पहिला प्रयत्न केल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय आता?
हा, अ, जेव्हा मी पहिल्यांदा स्टेजवर आले अ, जयेशसोबत, तेव्हाच मला एक अशी वेगळीच ऊर्जा निर्माण झाली होती. त्याच्यानंतर मला कॉन्फिडन्स येत गेला की हां बाबा, हे सगळे आता समजावून घेणार आहेत अशी.
उमा हे पात्र मी आता एक आठ दिवसातच मी शेवटच्या प्रॅक्टिस केलेली आहे आणि ते पात्र मी जगली आहे असं नाही म्हणत, पण मी थोडाफार त्याला न्याय द्यायचा प्रयत्न केला आहे असं म्हणू शकते. कारण उमा हे पात्र असं होतं की तिचा दीर असतो तो एकदम बिघडलेला असतो, म्हणजे वाया गेलेला असतो, गुंडगिरी प्रवृत्तीचा असतो आणि त्याच्यातून त्याला सुधारण्यासाठी ती त्यांच्या सासऱ्यांच्याकडं जी काही परवानगी मागते आणि जो काय ती कॉन्फिडन्सनी सांगते की नाही मला थोडी संधी द्या त्यांना सुधारण्यासाठी, आणि ती ती सुधारण्याचा प्रयत्न करते आणि केलेला आहे बऱ्यापैकी मी तसा प्रयत्न केलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
स्त्री घराचा म्हणा एक कणखर कणा असते, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
स्त्री घराचा कणकरकणा असायलाच पाहिजे, कारण स्त्रीवर तर सगळं घर अवलंबून असतं आणि स्त्रीला घरातल्या गोष्टी सांभाळताना किंवा बाहेरच्या गोष्टी सांभाळताना किंवा घरातल्या माणसांना सांभाळताना जो काही तिला त्रास होतो किंवा जे काही ती सहन करते त्याच्यासाठी हॅट्स ऑफ. खरंच मला म्हणायचंय की खरंच स्त्रीला खूप म्हणजे खूप अमाप शक्ती दिली आहे म्हणतात ना परमेश्वरानं, ती खरंच आहे.